Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा तुम्ही? ठीकच असाल, ठीक राहा. वडसावित्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज वडसावित्री आहे फ्रेंड्स. मी आज सकाळीच मगाशीच माझ्या मुलीकडून आली, कारण काल तिच्या मुलाचा बर्थडे होता. आम्ही सातलाच घरी आलो. परत आल्यानंतर सगळे कामं वगैरे केले, स्वयंपाक वगैरे झालेला आहे मुलांसाठी आणि रुहीच्या आजोबासाठी. आत्ता मी पूजा करायला जात आहे वडसावित्री वडाची. सामान घेतलेलं आहे, आंबे, गहू, फुलं, बेल आणि हळदी कुंकू, धूप वगैरे सगळं घेतलेलं आहे. आता वडाची पूजा करायला जात आहो मी. चला आता आम्ही पूजा करायला आलेलो आहो. बघा, सावित्रीची पूजा सवासिनी यासाठी करतात की हाच नवरा सात जन्मी मिळो म्हणून. प्रत्येक लेडीज, लग्न झालेल्या लेडीज करतात हा. खूप छान वाटते या दिवशी. बऱ्याचशा बाया खूप छान तयारी वगैरे करून येतात. सौभाग्यवतीचा हा खूप मोठा सण मानला जातात. प्रत्येक वडाच्या झाडाजवळ आज खूपच गर्दी राहते, भरपूरशा लेडीज करतात. आज ह्या मराठी लोकांची वडसावित्री आहे. खूप छान वाटते. खूपच तयाऱ्या वगैरे करून येतात, सगळं पाहण्याजोगते लेडीज तयाऱ्या करून येतात. खूप मस्त वाटते आजच्या दिवशी, कारण त्या हीच मागणी मागतात की सात जन्मी मला हाच नवरा मिळो, जो माझा नवरा आहे तो हा सात जन्मी याच नवरा मिळो. मी पण आता आली आहो पूजा करून. चला आता पाहते नाश्ता वगैरे काय बनवायचा आहे तर, कारण मला लवकरच भूक लागते शुगर असल्यामुळं. चला मग आता चहा मांडली आहे. चार वाजले आहेत. रुईचे आजोबा आलेले आहेत घरी. रुईचे आजोबा आणि माझे मिस्टर आलेले आहेत घरी. चहा मांडलेला आहे. त्यांना लवकरच सुट्टी झाली आज, मालक बाहेर गावला गेल्या गेल्यामुळं. हे बघा, मी दोन तीन चार पाच आंबे होते कच्चे, त्याला थोडंसं हळद, मिरची पावडर आणि मीठ लावून थोडंसं लोणचं तयार केलं आहे, कारण आमच्या इथं स्वप्नीलला असंच लोणचं खूप आवडते. ऑर्डिनरी केलेलं हळद, मीठ आणि मिरची पावडर टाकलेलं लोणचं त्याला खूप आवडते. चला आता भरून. आज उपवास आहे माझा. पपई आणलेली आहे. ते रोज काही ना काही खाऊ आणतच राहतात. रुई असली तर रोजच आणतात. हा फ्रेंड्स, आत्ता वाजले आहे साडेआठ. आमच्याकडचे जेवणं वगैरे झाले आहेत. माझा उपवास असल्यामुळं मी माझ्यासाठी उपवासाची उसळ बनवली होती, ती पण मी पण नाश्ता केलेला आहे उसळचा. स्वप्नील आणि स्वप्नीलच्या वडिलांचं जेवण झालेलं आहे. छान मस्त पराठे आणि बेसन बनवलं होतं त्यांच्यासाठी.
पाऊस खूप चालू आहे. आम्ही सकाळी पण माझ्या मुलीकडून पावसातच ओलं होतच आलो. ओलं मीठ झाली थोडीफार. स्वप्नीलने रेनकोट घातला होता. आज सकाळी पण खूप पाऊस होता नागपूरला. आता पण पाऊस चालू आहे. चार वाजतापासून कंटिन्यू पाऊस आहे. पण आता पावसाचे दिवसच आहे म्हणा. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. Bye, good night.